मित्र मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत उसाटणा अड्ड्यामध्ये आणि उसाटणा अड्डा म्हणजे मुंबईचा नामांकित अड्डा. आज अ, आपल्यासोबत आहेत देऊरवाडीचा दगडूशेठ. तुमची प्रथम ओळख सांगा.
अ, दगडूशेठचे मालक नितीन शेठ ॲडव्होकेट आहेत ते, ॲडव्होकेट नितीन शेठ बडेकर. आणि आमचं गाव आहे देऊळवाडी, कर्जत तालुका. तर आज अ, खूप महत्त्वाची शर्यत होती आम्हाला, कारण हा सीझन चालू झाल्यापासून थोडासा स्ट्रगल करावा लागला आम्हाला. आणि शर्यत क्षेत्रात कुठलाच असं बैल नाही का त्याला स्ट्रगल करावा लागला, सर्वांनाच ती अ, त्या गोष्टीला सामोरं जावं लागलं आहे. त्याच्यामुळं ठीक आहे, आनंदाचा दिवस आहे, बाकी काय नाही.
बघा मित्रांनो, अ, खूप चांगली ओळखसुद्धा दादांनी दिलेली आहे आणि देऊलवाडी कर्जतचा दगडूशेठ आज छोटा लक्षासोबत पळालेला आहे आणि खूप चांगला असा गुलाल प्राप्त झालेला आहे. आणि उसाटण्याच्या अड्ड्याबद्दल बोलाल तर अ, खूप नामांकित अड्डा आहे आणि एवढ्या उच्च पदावर अ, आज त्याचे मालकसुद्धा आहेत. दादांचं प्रथम अ, विचारू, दादा आज तो तुम्ही उच्च पदावर आहेत, त्या पदाचं नाव सांगा.
मी तर आता ॲडव्होकेट आहे नितीन बडेकर आणि आज आमचा बैल छोटा लक्षासोबत पळाला. अं, दगडूने आज परत आम्हाला जिंकलो तरी इतिहासच आणि अं, गाडी पडली तरी इतिहासच. तर एक इच्छा आहे दगडूची की दगडूंनी मथुरसोबत राहुल दादांच्या अं, पैरा मिळावा आम्हाला मथुरचा. ही आता एक इच्छा आहे आमची की दगडूसोबत म मथुरसोबत दगडू पळाला पाहिजे. आणि हे सगळे आमचे अं, दगडू शेठ आमचा ग्रुप आहे, अं, हे सर्व त्याचं नियोजन करत असतात आणि अं, त्या नियोजनाच्या माध्यमातून आम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आज आहोत.
बघा, दादांनी सांगितले आज एवढी मोठी व्यक्ती, आज त्यांनासुद्धा बैलगाड्याचा छंद आहे आणि आज त्यांनी खूप चांगला असा दगडूशेठ म्हणून अ, बैल मैदानात घेऊन आले, गुलाल प्राप्त झालेला आहे आणि तो पण महान अ, बैल म्हणजे छोटा लक्षा. अ, दादा, आज अ, गुलाल प्राप्त झालेला आहे दगडूशेठ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
झाला. अ, गुलाल प्राप्त तर आम्ही आता घाटावरून आल्यापासून दोन वेळा आमचा गुलाल अ, म्हणजे बैलामुळे नव्हता पडला. अ, काही अडचणी असतात, अ, काही प- फाटी व्यवस्थित नसते, अ, खालीवर असते, त्याच्यामुळं अ, बैलाला पळता येत नाही. उसाटणे फाटी म्हणजे मुंबईतील नामांकित फाटी आहे, अ, त्या फाटीचा काही विषयच नाही. अ, त्याच्यामुळं हा गुलाल आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि छोटा लक्षासोबत अ, पायरा होता, त्यामुळे आज गुलाल आमचा हा होणार होता.
अ, दादा, काय सांगाल छोटा लक्षाबद्दल? कसं नियोजन झालं आज छोटा लक्षाबद्दल सोबत?
अ, छोटा लक्षासोबत अ, हा भाऊ आहे माझा आशिष बडेकर, यांनी अ, अक्षय अ, अक्षयदादा भंडारींना फोन केला की आम्हाला अ, लक्षासोबत अ, दगडूला पालवायचं आहे.
अक्षय
तर दादाने दुसऱ्या सेकंदात सांगितलं दगडूची आणि आपली गाडी शंभर टक्के पळेल, म्हणजे नाही बोलले नाही आम्हाला अक्षय शेठ.
बघा, पायरासुद्धा खूप टॉपचा होता आणि त्यांनी जो नियोजन केलेलं आहे, नियोजनाचा बादशाह म्हणून त्यांची ओळख आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी आशिष बडेकर. अ, अ, शेठ नितीन शेठ बडेकर यांचा भाऊच आहे. ही आमची ओळख आहे. आणि दगडू शेठ दगडू ॲक्च्युली नि नियोजन आमची अ, मी थोडंसं हे झालं होतं, कारण अ, अगोदर मा आमची एक गाडी पडली होती, ती आमच्या चुकीमुळे किंवा फाटीमुळे थोडीसं प्रॉब्लेम झालेला.
कसं काय नियोजन केलं तुम्ही?
मग अ, काय माहिती आहे का, ज्यावेळेस गाडी पडते त्यावेळेस अ, पैऱ्याला मो खूप मोठा प्रॉब्लेम येतो. तर मी अ, दादांनी मला एक वेळा विचारलं होतं की आपण गाडी पलवायची, तर मी दादांना म्हटलं की एक वेळ पैरा झाला होता, म्हटलं दादांना सांग सांगितलं की नंतर पळू. तर दादांना मग त्या पडल्यानंतर आम आमची गाडी पडल्यानंतर मी दादांना विचारलं, तर दादांनी एका शब्द अक्षय दादा दादांनी एका शब्दात सांगितलं की आपली ओसाटण्याला गाडी पळवू. तर त्या त्यांचं म्हणजे खूप खूप आभार आहे त्या गोष्टीबद्दल.
अ, आज दगडूशेठ गुलाल प्राप्त आहेच. अ, काय सांगाल त्याच्या एखाद्या अ, गुलालाबद्दल किंवा मागील अ, सीझनमध्ये किंवा एखादा असा आनंद कुठला तुम्हाला दा करून दाखवला त्यांनी?
आम्हाला खूपच आनंद आहे. ॲक्च्युली या बैलाने आम्हाला ज्या वेळेस ज्यावेळेस आम्ही घेतला त्यावेळेस त्या दिवसापासून आम्हाला कधीच नाराज केलं नाही, आम्हाला केलं नाही किंवा चाहत्यांनाही केलं नाही. म्हणजे त्या ब बैलाबद्दल बोलणं म्हणजे खूपच आम्हाला गर्व वाटतो.
कर्जत एक्सप्रेस अ, दगडूशेठ आज त्या त्यांच्यासोबत त्यांचे सहकारीसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा विचारू. दादा, काय वाटतंय?
आज अ, क- दीड वर्ष झाला असेल आम्ही या क्षेत्रात आहोत आणि खरेदी आमची अ, हे ना आपले कोसगाव मिलिंद मिलिंद शेटकडनं आम्ही घेतलेला आहे तो.
मैत्रीमध्ये
आणि ॲक्च्युली त्यांना विकायचाच नव्हता, मैत्रीसाठी. शेठच्या मुलाचा जेव्हा बड्डे होता तर आम्ही खूप बैल शोधत होतो, पण आम्हाला मनासारखं बैलच भेटत नव्हता त्यावेळेस खरेदीसाठी. तर अ, आणि हा आवडला होता त्यावेळेस. ते बोलत होते की त्यावेळेस त्यांनी वरदान पण विकला होता जस्ट, आणि त्याच्यानंतर अ, हा ते बोलले द्यायचं नाही. तर नंतर मग काय त्यांच्या मनात आलं तर शेठला बोलले की तुम्हाला देतो, मुलाचा बड्डे आहे, त्याच्या निमित्ताने आम्ही ती खरेदी केली होती त्यावेळेस.
काय किमतीमध्ये खरेदी झाली, काय सांगू शकाल का?
किंमत आता ती ती गुप्तच राहील जास्त.
किंमत तर नाही शेटे बोलता येणार नाही. एक आमची मैत्री आहे, ते भेटवस्तू आहे मला अं, मिलिंद दादा आणि अं, सुरेंद्र शेठ, पप्पू शेठ यांनी दिलेली. त्याच्यामुळे किंमत तर त्याची आपण नंदीची करू पण शकत नाही. आणि तो नंदी आल्यापासून मला आजपर्यंत काय कमी नाही पडलं. माझ्याकडे जे सी बी आला, फॉर्च्युनर आली हे दीड वर्षामध्ये. म्हणजे नंदीचा पायगुण खूप चांगला आहे मला. म्हणजे त्यांनी मला आजपर्यंत नाराज पण नाही केला आणि काही कमीही पडून दिलं नाही. शंकराचं वाहन आहे नंदी, ते ज्याच्या घरी आहे त्याची भरभराटच आहे. हे नंदी असं आहे.
बघा, सोबत सहकारी आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. दादा, काय सांगाल?
आजच्या गुलालाबद्दल खूप आनंद आहे आम्हाला, कारण दादांनी जसं सांगितलं, गेल्या घाटावरून उतरल्यापासून बैल म्हणजे कुठेतरी आम्ही नाराज नव्हतो होत, पण काही गोष्टीमुळं थोडीशी नाराजी व्यक्त केली होती. पण आजचा जो गुलाल होता, आज आम्हाला एक चांगला नामांकित बैल भेटला, छोटा लक्षा. ह्याच्यासोबत पलाची आम्हाला एक भाग्य आज घडून आलं आणि आज ती गाडी पळाली आणि आज तो गुलाल प्राप्त केला, तो आमच्यासाठी खूप आनंदाचा अ, क्षण आहे हा. आणि दगडूशेठबद्दल बोलायचं तर आम्हाला त्यांनी कधीच नाराज नाही केलं. आणि नितीन दादाबद्दल बोलायचं तर एक दिलदार व्यक्तिमत्व आहे आम्हाला कुठल्याही क्षेत्रात असो, बैलगाडी क्षेत्रात असो या कुठल्याही क्षेत्रात असो, दादा सगळ्या ठिकाणी आहेत. आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये बघायला तर आम्हाला कुठेच आत्तापर्यंत कशाची कमी नाही. पण कुठेतरी काही गोष्टी होतात, त्या मुलं कुठेतरी आमच्या चुका होतात, कुठेतरी आम्ही दोन वेळा हार मान्य केली, पण आम्ही नाराजी व्यक्त नाही केली. हार जीत असते. आज आम्हाला जो गुलाल प्राप्त झाला आहे त्याच्याबद्दल आम्ही खूप म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे आजचा आमच्यासाठी.
बघा मित्रांनो, आज दगडूशेठ गुलाल प्राप्त झाला आहे आणि सहकार्यसुद्धा खूप आनंदात आहेत. आज दादांना विचारू, अ, दादा सहकाऱ्यांबद्दल काय सांगाल आज?
सहकार्य तर अ, म्हणजे सगळे आम्ही भाऊच आहेत, त्याच्यामुळं सगळे घरातलेच आहेत आणि अ, दगडूला ते स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतात.
सगळे आमच्या घरातलेच आहेत.
अ, बघा मित्रांनो,
आणि असंच आमचं सर्वांचं दगडूवरती मा शेवटच्या श्वासापर्यंत प्रेम राहील.
अ, बघा दादांनी खूप चांगलं सांगितले आज सहकार्य संबंध.
आणि त्यांच्या माझ्या सहकाऱ्यांच्यावरती पण जोपर्यंत मी आहे, माझा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे. जसं दगडूसोबत आहे तसं मी त्यांच्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत आहे. म्हणजे असे माझे सहकारी आहेत की ते अ, म्हणजे मी कधीही नसताना नियोजन अ, ते स्वतःच करतात.
खूप मो
आणि अ, म्हणजे असं काय अ, हे नाही की आमच्यात की अ, म- भाऊंनी नियोजन केलं आहे की अ, दत्ता भाऊनी केलं की अजितनी केलं आहे. सगळे एकदा नियोजन झाले की येतात मैदानात आणि एकदम आनंदाने आम्ही गुलाल घेऊन जातो. आणि आज आमचं एवढंच अ, ब- भाग्य म्हणावं की छोट्या लक्षासोबत दगडू आमचा पलाला, यात आमचा आज खूप आनंद आहे. फक्त एकदा मथुरसोबत पलावा ही इच्छा आहे.
बघा दा बघा व- मित्रांनो, वारंवार अ, ते सहकाऱ्यांना सुद्धा चांगलं प्रोत्साहन देतात.
छोटा लक्षाबद्दल काय सांगायचं, छोटा लक्षा म्हणजे ॲक्च्युली गेल्या वर्षी आमची अ, त्यांच्या विरुद्ध गाडी झालेली, पण दादांनी एका शब्दावर आम्हाला, मी श- त्यांच्याकडे बैल मागितला, एका शब्दावर त्यांनी म- बैल आम्हाला दिला, त्याबद्दल खूप खूप आभार त्यांचे.
अ, खूप चांगलं दादांनी सांगितलं. आणि टॉपचा छोटा लक्षासोबत आज द दगडूशेठ देव देऊळवाडी कर्जत अ, यांचा दगडूशेठ आज गुलाल प्राप्त झालेला आहे. त्यासोबत अ, दगडूशेठचे फॅन्स आहेत, त्यांना सुद्धा विचारूया आणि ते खूप चांगले असे त्यांना सपोर्टसुद्धा करत असतात, दादांच्या सोबतसुद्धा असतात. दादा काय सांगाल?
नमस्कार, मी दिनेश शिनारे. नितीन शेठ माझा जीवाभावाचा मित्र. मला काय बैलगाड्याचा छंद नव्हता. त्यांनी खरेदी केली दगडूशेठ, मी शेठबरोबर जायला लागलो आणि त्या बैलाने असं आम्हाला हे केलं, एवढं छंदात पाडलं की आज एकही अड्डा आम्ही सोडत नाही आहे. कारण तो बैल निघाला का मला त्या मागे जावंच लागतं. मला एक दिवस एवढी आस लागते त्याची की मला त्याच्या मागे जावंच लागतं. काय त्याचं ना माझं असं नातं घडलं आहे, म्हणजे मला भावूक होतो मी त्याच्याबद्दल बोलण्यासाठी. ज्या बैलांनी मला कोणी ओळखत नव्हता अड्ड्यामध्ये, त्या बैलामुळं आज मला विचारतात, दगडू आलाय का, दगडू कुठे आहे? दगडू पलतोय का, सगळ्या गोष्टी मला विचारतात. म्हणजे ज्या बैलामुळं, ज्या मालकामुळं माझं नाव झालं आहे, त्यांचं मी कधी अ, उपकार विसरू शकत नाही. धन्यवाद.
बघा, आज सहकार्यसुद्धा खूप चांगलं असं त्याने सांगितलेलं आणि खूप ते बैलाचे फॅन आहेत आणि त्यांना आनंदसुद्धा होतो आहे आणि त्यांचं नावसुद्धा आज दगडू मुले खूप अ, प्रचलित झालेलं आहे. आणि तसेच अ, छोटा लक्षाचे मालकसुद्धा दगडू शेठला भेटायला आलेले आहेत, त्यांनासुद्धा आज विचारूया. अ, दादा, तुमची ओळख प्रथम सांगा.
माझं नाव अक्षय गणेश भंडारी, चिंचवली.
अ, बघा, अ, एवढी मोठी मान असते आज अ, दगडूशेठसोबत सुद्धा आहे. अ, दादा, काय सांगाल आज या नियोजनाबद्दल काय सांगाल?
आजचं नियोजन असं आलं का आम्ही बैल पळवणार नव्हतो. आज कुठेतरी मागचा पराभव झाला, तो कुठेतरी आम्हाला पुसून करायचा होता, कारण एक पराभव झाल्यानंतर जी अडचण आली पैऱ्यासाठी, कारण मागच्या वर्षीमध्ये जो बॅकफुटला होता लक्ष्या, कुठेतरी छातीमध्ये वीक होता, कुठेतरी सोमनाथ जगदानींनी केलेली मेहनत, एक नामवंत झेंडापंत आहेत साताऱ्याचे, पेडगावचे, एक त्याचाच बैल आहे तो, आज त्यांनी घेऊन दिलेला बैल आहे आमचा छोटा लक्ष्या. आज एकतीस हजार प- पाचशे रुपयाची फक्त खरेदी आहे आमची. आज लाखो रुपयाची खरेदी आमच्याकडे मागायला आले बैल तरी आम्ही दिला नाही, कारण आमच्या घरची ती लक्ष्मी आहे. आज कुठेतरी दगडूला स्वभावला असा एक लक्षात स्व दोघे भाऊ भाऊ दिसतात. आज कुठेतरी गाडी जुळवण्याचा प्रयत्न केला आणि दादांचा फोन आला की बैल गाडी जुळवायची का. माझं असं स्वभाव आहे की ज्याचा बैल पळेल ना, तो छोटा असो नाही तर मोठा असो, त्याला बैल आम्ही देणार, शंभर टक्के देणार. आज दादांच्या मागच्या वर्षीमध्ये विरोधात गाडी झाली होती, कोणतरी विरोधात गाडी झाली तर असं समजतात का विरोधात गाडी दुश्मन हे ते नाही आम्हाला जमत ते, कारण ज्याचा बैल पळेल त्याला शंभर टक्के बैल देणार. आज मी दादांना म्हटलं होतं, ज्या टायमाला छोट्या लक्षामध्ये जेव्हा बैल पळणार तेव्हा तुम्हाला पैऱ्यासाठी जेवढं फोन येणार ना तेव्हा तुम्ही बा- नंतर बोलणार का किती फोन आले होते. आज कुठेतरी दगडू काढला तर कुठेतरी बऱ्याच जणांनी माझ्यावरती बोट उचलला की या बैलाला कशाला बैल दिले, पण जो नियोजन करतो तो मी कुठेतरी बघूनच करतोय. आणि दादांना सांगितलं होतं ज्या दिवशी गाडी पळेल त्या दिवशी लोकांना बी हैराणी होईल. आज चांगली गाडी पळाली.
बघा, दा आज एवढे मोठे मालक मोठ्या लक्षाचे आज दगडू सो सोबत आहेत आणि आज दगडू सोबत लक्षसुद्धा पळालेलं आहे आणि खूप चांगलं असं सांगितलेलं आहे. अ, आज सहकारीसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा विचारूया. दादा, काय सांगाल?
आनंद आहे. अ, आम्हाला पैऱ्याची थोडी अडचण होतीच आधीपासून, पण अक्षयदादांनी जो पैरा आज दिला आम्हाला त्याच्याबद्दल खूप आनंद आहे. आणि अक्षयदादांबद्दल जर बोलायचं झालं तर अ, आमची ओळख नव्हती. ज्यावेळेला आमची गाडी झाली अड्ड्यामध्ये आणि आम्ही लक्षाची गाडी पराभूत केली होती. काही अ, बैलगाडी मालकामध्ये असं असं गाडी पराभूत झाली का ते बोलतच नाही, पण अक्षयदादा आमची गाडी पराभूत झाली आणि अक्षयदादांना मी भेटलो की दादा असं असं आहे की आपण गाडी पळवू. पण त्या दिवसापासून आमची जी मैत्री झाली, आज अ, आमचा वीकमध्ये एक कॉल असतो आणि अक्षयदादांसोबत जे नातं झालं आहे, म्हणजे आमची गाडी जिंकून आणि त्यांची गाडी पराभूत होऊन सुद्धा जी आमची मैत्री झाली ती आज जीवाभावाची मैत्री आणि घरचे संबंध निर्माण झालेत. तर खूप धन्यवाद आहे अक्षयदादांना.
अ, बघा, अ, छोटा लक्षाचे मालक अक्षय शेठ त्यांच्याबद्दलसुद्धा सहकार्याने खूप चांगलं सांगितलेलं आहेत आणि दग दगडू शेठसोबत आज सर्व सहकारीसुद्धा आहेत आणि स्वतः अक्षय शेठसुद्धा त्यांच्यासोबत आलेले आहेत.
अ, दादांना सुद्धा आपण विचारूया. दादा, काय सांगाल आज?
हॅलो, आजच्या गाडी बोललो ना तर एक एक नंबर गाडी झाली, कारण त्याही पण पायरा दिला मानायला पाहिजे. पहिली गाडी त्यांची प प प्रवास केली होती, त्याच्यामुळं गाडी तेही बैल दिला, ते पण आम्ही पण त्यांचं अभिनंदन करतो. आणि कुठली गोष्ट असं आहे की आजची गाडी पळाली, आज आमचं दोन गुलाल गेले होते, पण आजचा गुलाल भेटला, आनंदाची बातमी आहे सगळ्या गोष्टीची. आणि हे सगळे यो आमचा भाऊ आहे नितीन बडेकर, बारका भाऊ, पण त्याला काय त्यातला अनुभव नव्हता, पण त्या क्षेत्रात बरेच दिवस त्याचं चाललं होतं की भाऊ आपण एक दिवस एक वासरू आणू म्हणून. पण असं योगायोग घडता घडता ह्यो दगडू भेटला. आणि ह्या दगडूची परिस्थिती अशी का त्याला आम्ही एक वर्ष बिगर व्यसनी हाकलला, व्यसन नव्हती, नुसतं मोरक्यो हाकलला, पण एक गुलाल नाही घालवला त्यांनी. नंतर जास्त मस्ती करायला लागला, त्याच्यामुळं आम्ही मग त्याला व्यसन टाकायला लागलो. तर त्याच्यामुळं त्याने आम्हाला कधी नाराज केलंच नाही आहे. आणि ते नियोजन करतो ते फक्त आशिष भाऊ आणि मी, आणि बाकी हे बाकी मालक तर कधी नसतो, फक्त दोऱ्या येऊन उभा राहतो. फक्त तुम्ही करा, मी आहे तुमच्या पाठीशी, असा विषय.
बघा मित्रांनो, आज अ, स समजा नियोजनाचे बादशाह म्हणून दादाने सुद्धा चांगलं सांगितले. दादा, तुमचं नाव सांगा प्रथम.
Datta Badekar.
बघा, दत्ता बडेकर आज नियोजन करत असतात, त्यांचे भाऊसुद्धा नियोजन करत असतात आणि सर्व सहकारी आणि छोट्या लक्षाचे मालक त्यांच्यासोबत आहेत. खंबीर अशी साथ आहे. अ, दादा, पुढच्या नियोजनासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि असंच गुलाल प्राप्त हो, त्याबद्दल धन्यवाद देतो.
Thank you, thank you.
जाऊ दे नका तेवढा.